नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव. महाराष्ट्रातील 21,000 सभासद संख्या असलेल्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपचा मी ॲडमिन आहे. आज एक विशेष सूचना, एक विशेष उद्घोषणा करण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. आपला महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपची सभासद संख्या वेगाने वाढत असताना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील आपण असावे अशा आपल्या काही सभासदांच्या सूचना होत्या. त्या सूचनांचा आधार करून आपण फेसबुकवरती धनगर बायोडाटा नावाचे पेज निर्माण केले आहे. तसेच यूट्यूबवर धनगर बायोडाटा नावाचे यूट्यूब चॅनल निर्माण केले आहे. तसेच Instagramवरती dhangarbiodata108k नावाने आपण Instagram देखील सुरू केलेले आहे. आजच्या मुहूर्तावर आपल्या सर्वांच्या साक्षीने याची उद्घाटन करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षामध्ये 450पेक्षा विवाह संपन्न झाले. प्रचंड बायोडाटे आपण या ग्रुपवरती टाकले. आगामी काळात देखील आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही संकल्पना आपल्याला पुढे न्यायची आहे. याआधी आपण जसे आम्हाला सहकार्य केले तसे आगामी काळात कराल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.